नमस्कार, मी आर टी सी लीडर विद्या कांबळे. आज लोणीकंदच्या टीमच्या मार्फत आपण आज फुलगाव या ठिकाणी आलो आणि फुलगावमध्ये आपण एक मॅडम आहेत ज्यांना आपण आपले प्रोडक्ट काही सजेस्ट केले होते. मॅडमला मणक्याचा त्रास होता. मणक्याच्या त्रासामुळे मॅडम खूप वर्ष त्रासलेला होता, पण त्यांना आपण प्रोडक्ट सजेस्ट केले. आपल्या टीममधून टी सी लीडर आहेत राणी शिवले मॅडम, यांच्या मार्फत आपण मॅडमपर्यंत पोहोचलोय आणि मॅडमला आपल्या एलिमेंट ब्रँडचा काय फरक वाटतोय ते आपण स्वतः मॅडमच्या तोंडूनच ऐकूयात. मॅडम, तुमचं नाव?
माझे नाव कविता चव्हाण आहे. मी राहायला फुलगावला आहे.
बरं, मॅडम, काय त्रास होत होता तुम्हाला?
मला मणक्याचा प्रॉब्लेम आहे आणि रक्त पुरवठा होत नाही, झीज झालेली आहे मणक्याची. त्याच्यामुळं मी बरेच वर्ष मी झोपून, पाच वर्ष झाले मी झोपूनच होते. मला आवाज सहन होत नव्हता, काय नव्हतं, फिरणं वगैरे सगळं बंद झालेलं आहे माझं.
बरं
तरी त्याच्यातून झोपूनच होती मी एवढे दिवस. खरं सांगायचं म्हटलं तर मला प्रवास वगैरे जमतच नव्हतं, काय म्हणायचं काय कुणाशी काय बोलणं बोलणं वगैरे व्हायचं म्हटलं तर बोलणं व्हायचंच नाही. बोलायला गेलं तर त्रास जाणवायचं.
बरं
मी जास्त बोलणारच नाही, कुठं जातच नव्हते शक्यतो मॅडम.
बरं आता मग हे प्रोडक्ट मॅडम तुम्ही कधीपासून घेता?
ह्या प्रोडक्ट वीस दिवस झाले मी घेते.
बरं, वीस दिवसात तुम्हाला काय बदल जाणवतो स्वतःच्या?
सतत म्हटलं तर भरपूरच फरक पडलेला आहे माझ्या शरीरात.
बर बर
पूर्ण हाताचे पायाचे मुंगे वगैरे यायचे, हाताच आग व्हायची जास्त डाव्या हातात.
बर बर
हे शरीर पूर्ण वन साइड ना कामच करत नव्हतं माझं.
बर
नुसतं थरथरी यायची, नकाचं वगैरे ठणका मारायचं, त्रास व्हायचं, रात्रंदिवस झोप यायची नाही मला.
बर
त्याच त्याच गुंगीत असायची मी. पण हा प्रोडक्ट घेतलं तेव्हापासून मला तीस टक्के तरी फरक पडतो वीस दिवसात.
तर बघा, जसं आपण सगळे ऐकतोय की मॅडमला अक्षरशः जास्तीचा आवाजही सहन होत नव्हता, मॅडमला उठता येत नव्हतं, व्यवस्थित चालता येत नव्हतं, मॅडम झोपून होत्या. त्यांनी आपले बरेचसे प्रोडक्ट वापरले. आता ही मॅडमची मुलगी आहे. आता मी बोलताना जस्ट मॅडमच्या मुलीकडूनच मी आईबद्दलच्या त्रासाबद्दल ऐकत होते आणि ज्या त्या मुलीचे जे भावनिक तिच्या जे शब्द येत होते ते ऐकून मलाही खूप कसं तरी वाटलं. तर आपण त्यांच्या मुलीच्या तोंडून ऐकूयात की त्यांना तिच्या आईच्या जो तब्येतीत बदल झालाय ह्याचा आनंद त्या मुलीला एवढा झालाय की त्या सिरियसली आपल्या बिझनेसमध्ये उतरले. तर आपण खुशी मॅडम कडून ऐकूयात की त्यांना आपल्या प्रोडक्ट बद्दल किंवा आपल्या प्रोडक्टच्या रिझल्ट बद्दल काय वाटतं. मॅडम, काय काय वापरलं मॅडम?
मॅमने हे ऑन अँड ऑन न्यूट्रलाइट नो वेदनाचं जेल आहे, हे नाईन्टी फाय आहे, अं, हे काय फिलिंग कॅप्सूल आहे, नो वेदनाचं कॅप्सूल आहे, अजून नेक्स्ट
कॅप्सूल, कॅप्सूल.
स्पिरु- स्पिरुलिना हे हे प्रोडक्ट आहेत. त्याने मम्मीला खूप बरं पडलं. माझी मम्मी पहिले चालत नव्हती, नुसतं झोपूनच राहायची, कोणा असे जास्त बोलायची नाही, काय नाही. पण आता मम्मीमध्ये खूप सारे बदल झाले, सगळ्यांशी बोलती, आता आमच्यासोबत थोडंफार फिरती, सगळ्यांसोबत असती. अं,
मॅडम, काय वाटतंय तुम्हाला की प्रोडक्ट लोकांनी घेतले पाहिजेत?
हो, आवर्जून घेतलं पाहिजे त्यांनी. माझी मम्मी काहीच करत नव्हती, तर आता माझी मम्मी सगळं घरातलं काम थोडं का होईना पण करायला लागली. हळूहळू सगळा बदल अं, मम्मीमध्ये जाणवेल. फक्त मी तीव्र हा.
म्हणजे सगळं कुटुंबाचं वातावरण पण तुमचं चेंज झालं.
कुटुंब म्हणजे मम्मी पडल्यामुळं ना सगळं अं, चलनच बंद झालं होतं आणि खूप म्हणजे खूप अं, सहन केला आम्ही, सगळ्या सिच्युएशन मधनं निघालो आणि अं,
तर बघा, तुम्ही म्हणजे बघू शकता की आज एखाद्या फॅमिलीच्या आयुष्यात आपण या प्रोडक्टच्या माध्यमातून खूप असा बदल केलाय. तर प्राऊड आहे मलाही की आमच्या काही लीडरच्या मार्फत अशा फॅमिलीत हे प्रोडक्ट पोहोचलेत. आणि मी सांगेन की ज्यांना जो त्रास असेल तर त्यांनी शंभर टक्के प्रोडक्टवर विश्वास ठेवावा आणि हे प्रोडक्ट वापरायला सुरुवात करावी. अशा आपल्या जबरदस्त एलिमेंट ब्रँडसाठी सॅल्यूट असेल आणि सगळ्यांनी प्रोडक्ट शंभर टक्के वापरावे. जय हिंद, जय मा लाईफस्टाईल.